बघू शकता तुम्ही आमचा खूप
तर काहीच बघू शकता, मी आजचा कुक मी आहे, त्या दिवशी पण मीच होतो, पण याला कांदा बिंदा मारायला सांगितलेलं मी, त्याला फटाफट मारून घेतो आणि मग आपल्याला टाकायचं आहे चिकन.
कोंबडा आहे गावठी.
सॉरी कोंबडा आहे, कोंबडा चिकन नाही. बघू शकता दोघं जेवताना आम्ही दोघं जेवलो मस्त आहे की नाही. आणि बघ राक्षस आहे राक्षस, जेवायला बघ किती घेतले, अन्नाच्या सारखा घास मारतोय डेंजर. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे सकाळ सकाळ. आणि आता ब्लॉग कुठे येऊन शूट करतो माहिती आहे का? ब्लॉगचा इंट्रो दुसऱ्या गावात शूट करतो. आता जस्ट नाश्ता करायला थांबलो आम्ही. बघा. एक दोन तीन चौघा जण चाललोय आम्ही एकवीरा आईच्या दर्शनाला. मला तर वाटतं सागर बाईचा navas आहे आपल्या, खरंच का कोंबडा द्यायचा आहे आपल्या आईला. बघूया कसं. पहिला आता नाश्त्याला काय सांगितलंय?
या गाईस नाश्ता करायला.
नाश्त्याला सांगितलं काय तू? वडापाव सांगितलंय. गरम गरम वडापाव घेऊ, मग आपण गॅस वगैरे भरून मग डायरेक्ट तुम्हाला पुढे दाखवतो काय काय होतं ते. आता डायरेक्ट खायला मी हर दोघांना येतो मस्तपैकी. आणि एक एक प्लेटमध्ये दिले, प्लेटमध्ये दोन दोन मिरच्या सुद्धा दिल्या. मिरच्या कोण खाणार ना, <laughs> प्रॉब्लेम झाला ना नंतर वाट लागेल. नाश्ता करून चला आता निघालो आम्ही. आता हरेश रिक्षा चालू होता, मगाशी सागर चालू होता. तर गाईज पोचलो आता तलोजा मार्केट जवळ. बघा आता तलोजा फिश मार्केट आणि गर्दी बघा, रोज काही गाड्या कशा पार्किंगला लावल्यात त्या बघा. रोडला न लावता तुम्ही ना पुढे जागा आहे तिकडे लावू शकता पार्किंगला. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, मॉर्निंगचाच बाजार आहे, क्राऊडच क्राऊड आहे. तर गाईज बघू शकता आम्ही थांबलोय आता कुठे रे गॅस भरायला, आसुडगाव पनवेलला. बघ कसल्या भारी आहे, क्रेझी गाईज, गाड्या बघू शकता. <laughs> तर काही संडे राईड आहे बघू शकता. संडे राईडला सर्व रायडर निघालेत. समोर बघा निंजा टेन आर, काय लुक आहे तिचा.
घाटाला प्रारंभ झालेला आहे, बघू शकता. आणि जे बाईकवाले येतात संडे राईड करण्यासाठी स्पेशली, त्यांनी कॉस्ट्युम घाला आणि जे कर्कश आवाज करतात ते सायलेन्सर तुम्ही मॉडिफाय करू नका. जो ओरिजिनल आहे ना गाडीचा, त्याच्या भारी भारी गाड्या आहेत असं नाही बोलत मी, ज्याचे त्यांनी पर्याय करा, पण असा आवाजाला ना इरिटेट होतो माणूस. आणि आता थोड्याच घाटाचा मजा घ्या तुम्ही. इ- इथं नाही आहेत. फायनली पोहोचलो आम्ही एकविरेला. आता बघू, पहिला जाऊन कोंबडा घेऊ, मग पायथा मंदिरला जाऊन आपण मंदिरला जाऊन मस्त शिका वगैरे टाकून मग डायरेक्ट कोंबडा कापायचा. पहिला पहिला कोंबडा घ्यायला जाऊ आपण, आता तिथं जाऊनच भेटतो तुम्हाला. फायनली कोंबड्यावाल्याच्या इथं पोहोचलेलो आम्ही. आता चाललंय ते कोंबडा घ्यायला, बघू शकता कोंबडा कितीला भेटतो बघा आता. सातशे रुपयाला भेटला.
चांगला आहे जरा मोठा.
फायनली दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि गर्दी खूप आहे आज, बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता आलोय कोंबडा कापायला, शिका टाकून कोंबडा कापू आणि मस्त एक झाडाखाली लोकेशन बघू, मग तिथेच जेवण बनवू आम्ही. तर जेवायला तर चौघच जण आहे. अं, त्या वेळेला आम्ही आलो तेव्हा पण काहीतरी पाच जण होतो हर्ष पकडून, तेव्हा मस्त जेवण झालेलं. आज बघू कसं होतंय. चला आता डायरेक्ट झाडाखाली जाऊ ना, मग तिथं भेटतो तुम्हाला. काहीच फायनली पोहोचलोय आम्ही आमच्या त्याच सेम लोकेशनवर. मागच्या वेळेला आलेलो आहे. हे बघा चाललंय आता सर्व सामान ठेवतो सावलीमध्ये, लगेच तिरपणी दाखवून आणि लगेच तुम्हाला मस्त हरेशने कांदा कापला आणि चिकन धुवून घेतला. हे बघा कांदा वगैरे मी सगळं कापून झालेला आहे. इथं चिकन आणि इथं अंडा तळतोय आणि क-, फडकच नाही पकडायला. अंडा बघा कशात तळतो आम्ही. आणि इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांचा. त्या अंड्याचा पांबोला गेला, पांबोला सगळा. हे असा आचारी.
बघू शकता आता मी जुगाड केले माझ्या पद्धतीने, कारण की लास्ट टाइम मी जेवण बनवलं तर मस्त होता. तर हरेशला सांगले अंडी बनवायला, मस्त मीठ वगैरे टाकले आणि कांदा घेतले थोडासा. बुर्जी नाही, पोलच बनवणार अंड्याचे. तर पटापट त्याला फोडायला सांगतो, कारण की हात त्यांनीच माखवलेले, त्यालाच माखवायला सांगितले. मी हात धुतले ना म्हणून. नीट ठेव ना जरा. मस्त मिक्स करू आणि डायरेक्ट तुम्हाला आता तलताना दाखवतो. पोलं बघा आमच्या कसं झालं, एकदम भारी पोलं झाले.
पोलं पोलं या गाईस, पोटाचं पोलं खायला
बघा डेंजर. आता ना शेवटी ना हे काढला मी आणि नंतर पूर्ण टाकला, कारण की तो डायरेक्ट चिटकतं. आम्ही काय तवा ना आणला, तलाला पॅन ना आणला, डायरेक्ट त्याच्यामध्येच जुगाड केला आम्ही.
तवा नाही आणला ना.
पण सक्सेस थोडा थोडा झाला, फिफ्टी पर्सेंट झाला, फिफ्टी पर्सेंट नाही झाला. आता पटापट एक करून घेतो मस्तपैकी आणि लगेच आपला कोंबडा लगेच शिजवायला टाकू. चला हर्ष बसले इथं भाई.
हे करू का?
हर्षला काम चांगलं ना तर कटाला येतं हर्षला. गाईज आता अंडा शिजून झालेला आहे. आता मस्तपैकी तोच टोप घेतला आम्ही, म्हणजे तो काय आहे तो बाऊल, तो समजून जा तुम्ही, तोच घेतला. आता त्याच्यामध्ये जरा पाणी टाकून जो अंडा चिटकलेला होता तो काढलाय. आता त्याला गरम करतो पहिला.
बाबा खाऊ
हर्षला घे, हर्षने घेतले तेल टाकलं बघा, तेल टाकू मस्तपैकी. थांब जरा गरम होऊन दे जरा अजून.
अरे वधी गरम होतो खास कर अजून भाग करपल.
फास्ट कर ना जरा. अरे तो फास्ट कर ना जरा, तो सुकून दे ना पाणी.
तो सगळा सुकला काय? सुकले काय बाई?
हर्षला सांगले कांदा टाकायला, पुढचा प्रोसेस मलाच करायचा. आणि कांदा पण त्यांनी जाम मोठा मोठा टाकलाय, तेल पण गरम होऊन ना दिला.
ले
हो मा.
पहिले कांदा टाकून घे सर्व.
हा
तो बोलतो
पापा पापा कांदा रखतो थांब.
हा तो बोला
कांदा टाकतो थांब, आठवण आले, आठवण आठवण आले, आठवण.
बोल आता.
दे इकडं.
हॅलो.
हा
त्यांना वाराणाला बोलवले वापस.
येताना बघू जे.
बघू शकता तुम्ही आमचा खूप
तर काहीच बघू शकता, मी आजचा कुक मी आहे, त्या दिवशी पण मीच होतो, पण याला कांदा बिंदा मारायला सांगितलेला मी. त्याला पटापट मारून घेतो आणि मग आपल्याला टाकायचं आहे चिकन.
कोंबडा आहे गावठी.
सॉरी कोंबडा आहे, कोंबडा चिकन नाही. काहीच घेतला हरेशने चिकन टाकला मस्तपैकी. हवा सुटले हवा, टाक पटापट. काहीच मस्त जेवण शिजत ठेवले आणि आता ग्रेव्ही एवढी जाड केलं ना मी, डेंजर. आणि आम्ही इथं जागा शोधत होतो सो जरा कशासाठी माहिती आहे का, ऊन आलंय पूर्ण, पूर्ण ऊनच आलंय. दाखवतो तुम्हाला, हे बघा पूर्ण ऊन आलंय. त्याच्यासाठी आम्ही जागा शोधत होतो, पण जागा वरती आणि त्या बाजूला आहे. तर बघू आता कुठे ॲडजस्ट करायचं तसं करतो आम्ही. काही जेवण शिजून झालंय मस्तपैकी आणि सावलीत येऊन राहिलो, कारण ऊन खूप डेंजर पडतंय. आणि हर्ष एकटाच बसलाय. जेवण बघा कुठे आहे ना मी कुठे आहे. झूम करू बघा, टू एक्स साडे थ्री सहा एक्स झूम केले तेव्हा मी इथे आहे. पुन्हा एक वन एक्सला मस्त शिजला सर्व. आणि आता आम्ही दोघंच आहे तर ते गेल्यात रात्री I think रोट्या बघायला, कारण की सकाळी लवकर निघालेलं, भाकरी तर नाही भेटल्या. आता यांनी तांदूळ पण नाही आणले की भात घालू शकतो आपण, इथून पण नाही घेतले, बोलतो रोट्याच खायच्या. मग गेले तर रोट्या आणायला हॉटेलला. हर्ष आणि मी दोघंच बसले. बघा हर्ष इकडे खाली बसले आणि मी इथं वरती टाइमपास करतो. बघू आता किती वेळ लागतो यांना यायला, मग डायरेक्ट जेवू आणि मग काय चिका चिका वगैरे काय घ्यायचं असेल ते घेऊ ना डायरेक्ट मग घरी. दाखवतो आल्यावर त्यांना. बघू शकता आलेत, हे बघा हात करतात समोर. आता काहीतरी पाण्याची बॉटल आणायला गेलेत, कारण मी सांगितली होती पाण्याची बॉटल. जी बॉटल आहे ती घे घे बोलतो बघा, पाण्याची बॉटल आहे ना तर त्याच्यामध्ये नाही होणार, तर गेलेत पाण्याची बॉटल आणायला. चला मग आता आले ना का ताटं आहेत ती पहिलं धुवून घेतो मी आणि लगेच मग आपण जेवायला बसू. तीच बसले आता मी जेवायला, आता दाखवतो तुम्हाला. हे बघा हरीश वाढतोय जेवण,
देतो टाटे.
मला देतोय बघा. गेल तर चपात्या आणायला. बस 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 र, अरे बस ना, अरे बस ना.
अरे खा.
बघू शकता दोघं जेवताना आम्ही दोघं जेवलो मस्त आहे की. आणि बघ राक्षस आहे राक्षस, जेवायला बघ किती घेतले, अन्नाच्या सारखा घास मारतोय डेंजर. आणि तिकडे समोरच जायवल घेऊन आल्यात, एकदम बँड वाजत. दाखवतो मला इथं जवळ येऊन दे मग दाखवतो काय मजा करतात ना, एकदम भारी.
आता आम्ही निघालो, मस्त सगळा घेतलाय बघ भरला रिक्षामध्ये पूर्ण जेवढा सामान होता तेवढा.
आपल्या गाडीचा नंबर दाखव ना दादा.
तर गाडीचा नंबर दाखव बोलतो तो. चला आता जाऊ चिक्क्या घ्यायला, दाखवतो तुम्हाला पुढे.
बाटला
आता निघतो इथून, पहिला जाऊ चिक्क्या आणायला. मी तर चिक्क्या वगैरे काय घेणार ना, यांना कोणाला घ्यायचं असेल तर बघ मागं कोण आहे, काय गाडी वगैरे नीट बघ आणि व्यवस्थित काय नाचत होते बँडवाले, एकदम भारी, मला आवडलं. असंच पारंपरिक नृत्यानुसार नाचतात ना, एकदम भारी वाटतं. तर बघू शकता गेल्या चिक्क्या घ्यायला, हरेश घेतोय चिक्क्या बघा, हे बघा घेतल्या आता दोन तीन चिक्क्या. रिक्षातच बसलोय आणि सामान आहे डेंजर. इथे बेकार सीन होता. हरेश बाई सागर घेतो का माहित नाही चिक्क्या, पण हरेश नक्की घेतो. आता जायचं आपल्याला गॅरेजवर, पहिला पुढचा टायर चेंज करायचा. टायर का चेंज करायचा त्याचा रिझन आहे, टायरला आले फुगा आणि टायर फाटलाय आणि ट्यूबलेस टायर आहे, रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम न व्हावा यासाठी टायर चेंज करू. चला डायरेक्ट पंचरवाल्याच्या इथे भेटू. मस्त आता फोटोशूट करतो आणि तुम्हाला खाली दाखवतो सीसीटीव्ही कसे लागल्यात फाईन लावायला. हे बघा डेंजर एकदम. प्रत्येक काहीतरी दोन दोन तीन तीन किलोमीटरवर आहेत असे. मी आता एक्सप्रेसवर नाही, आम्ही वरच्या रोडला आहोत. एक्सप्रेसवेला जर नक्की आम्ही गाडी घेऊन गेलो ना तेव्हा तुम्हाला पूर्ण दाखवेल. चला आता आपण निघू डायरेक्ट घराच्या दिशेने.
रिक्षा इथपर्यंत यायला एक मिनिट लागला.
पोचलाय तलोजावर आणि इथे घेतलाय तो मस्त पायनॅपल ज्यूस घ्यायला गेले बघा हर्ष. पायनॅपल ज्यूस दात बघ किरले सगळं. फायनली गाईच पोचलो आता घराजवळ. सगळं एक एक वस्तू घेतलं. मी घेतले बाटला, यांनी घेतलंय मस्त गॅसचा बाटला, यांनी ऑइलच्या बाटल्या घेतल्या दोन. चला बाय बाय मंडळी.
घरी आलो, थोडा आराम केला, आता फ्रेश होऊन मस्त बसलोय. वरती जायला काय मला भेटला नाही, कारण की गर्दी खूप होती आणि जेवणसुद्धा मलाच बनवायचं होता. आणि हे दोघं बाहेर म्हणजे सर्व काही गोष्टी हँडल करत होते, त्याच्यामुळे जायला आणि गर्दी असल्या कारणामुळे रवि रविवार असल्या कारणाने जेवढं पण लोकं आले होते, जावळ घेऊन आले होते आणि त्याच्यामध्ये गर्दी खूप झाली. आणि जेव्हा आम्ही दीड दोनला घरी निघालो ना, कारण की आम्हाला लवकर यायचं होतं, आणि तेव्हा तर मंदिरापासून ते आपला जो गेट आहे ना तिथपर्यंत खूप ट्रॅफिक होती. त्याच्यामुळे काय मी जास्त काही शूट वगैरे काहीच केलं नाही. जे पण शूट केलं ते तुम्हाला नक्कीच आवडेल. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.